नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण साधारण एक साधारण दोन हजार एकोणीस वीस एकवीस या कालावधीत कोरोनाच्या महाभयंकर अशा जागतिक साथीच्या दुष्टचक्रातून बाहेर पडलेलो आहोत. आता तो काळही मागे सरलेला आहे, परंतु त्या काळामध्ये आपण सर्वांनी जे जे काही सहन केलं ते आजही आठवलं तर आपल्या सगळ्यांच्या अंगावर काटा येतो. पहिला लॉकडाऊन असेल, दुसरा लॉकडाऊन असेल, तिसरा लॉकडाऊन असेल, रस्त्यावर न दिसणारं चिटपाखरू असेल, रुग्णवाहिका, ॲम्ब्युलन्सचा रस्त्यावरून होणारा प्रवास आणि त्याचं ते सायरनचा आवाज, पोलिसांनी केलेली नाकाबंदी आणि या सगळ्यांच्या माध्यमातून ठप्प झालेलं जनजीवन आणि एका क्षणात सगळी जागं जागेवर थांबल्याचा असा महाभय महाभयंकर म्हणण्यापेक्षा कायमचा आठवणीत लक्षात राहील असा अनुभव आपण घेतलेला आहे. अनेक मोठी प्रगत राष्ट्रे, वैद्यकीय सुविधा ज्यांच्याकडे अत्यंत चांगल्या दर्जाच्या आहेत, तीसुद्धा या महामारीत कोलमडली. तिथं मृत्यूंची संख्या जास्त होती, तिथली अर्थव्यवस्था डळमळीत झाली, सरकारांना अनेक उपाययोजना कराव्या लागल्या आणि एकंदरीतच त्यांचं जे त्या करोनाला सामोरं जाण्याचं नियोजन, सामर्थ्य आणि एकूणच जी व्यवस्था होती ती कुचकामी ठरली आणि ते हताश झालेले, निराश झालेले, हतबल झालेले सगळ्या जगाने पाहिले. परंतु या उलट भारतातील परिस्थिती होती. भारतातील परिस्थिती आपल्या राजकीय नेतृत्वाने, सरकारांनी अत्यंत सक्षम पद्धतीने हाताळली, अत्यंत चांगले निर्णय पटापट घेतले आणि ते अंमलात आणले. आता ह्याच्यातल्या काही सकारात्मक बाबी आहेत ते आपल्याकडे पोहोचू न देण्याचं काम ह्या माध्यमं जी आहेत, इलेक्ट्रॉनिक असतील किंवा मुद्रित माध्यमं असतील, त्यांनी ते कसोशीने व्यवस्थित पार पाडलेलं आहे. ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचूच द्यायची नाही. सरकारांनी जे चांगलं काम केलं ते झाकून ठेवायचं आणि त्यांच्या हातून काही चुका घडल्या असतील त्या दाखवून द्यायच्या आणि त्यांनाच वा वारंवार उघडं पाड पाडण्याचं कसब आणि कौशल्य आपल्या इथे झालेलं पाहायला मिळतं आहे. परंतु विदेशात असं होत नाही. विदेशात एखाद्या काही चांगल्या आणि वाईट घटना घडल्या असतील तर त्यांचा व्यवस्थित अभ्यास केला जातो आणि असंच अभ्यास करणारं किंवा असंच अभ्यास केलेल्या लोकांचे शोधनिबंध छापणारं, प्रसिद्ध करणारं लॅन्सेट नावाचं एक चांगलं वैद्यकीय मासिक आहे. तर त्या लॅन्सेटने भारतातील लसीकरणाची परिणामकारकता याच्यावर अभ्यास पूर्ण असे काही शोधनिबंध छापले होते आणि ते शोधनिबंध लॅन्सेट इन्फेक्शियस डिसीजेस विज्ञान पत्रिका सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये त्याचे ते शोधनिबंध प्रसिद्ध झालेले आहेत. आणि त्या शोधनिबंधामध्ये भारतातील लसीकरण मोहीम, भारतातील आरोग्य सेवा सेवा सुविधा आणि भारत कोरोनाला कसा व्यवस्थित सामोरा गेला यावर प्रकाश टाकण्यात आलेला आहे. तर स्टॅनफोर्ड विद्यापीठ आणि इन्स्टिट्यूट ऑफ कॉम्पिटिटिव्हनेस यांच्या सहयोगाने प्रकाशित झालेल्या या शोधनिबंधात ह्या सगळ्या गोष्टींचा उहापोह करण्यात आलेला आहे. आणि त्या शोधनिबंधाचं शीर्षक काय आहे ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. Healing the economy, estimating economic impact of vaccination and related measures असं या अहवालाचं किंवा या शोधनिबंधाचं शीर्षक आहे. आता आपल्याला माहिती आहे की आपण कोरोनाला सामोरे जाताना आपण आपल्या स्वदेशी लशींचा पुरस्कार केला. आपल्या शास्त्रज्ञांनी ज्या लस तयार केल्या होत्या त्या लसमुळं म्हणजे कोविशिल्ड असेल, कोवॅक्सिन असेल, ह्यामुळे आपल्या सगळ्यांना आरोग्य सुविधा, सुरक्षितता प्रदान करायला मदत झाली. आणि ह्या लसींमुळे आपण दो जवळपास पहिला डोस, दुसरा डोस, काहींनी सप्लिमेंटरी तिसरा बुस्टर डोस ज्याला म्हणतात तो सुद्धा घेतला. आणि अशा जवळपास दोनशे वीस कोटी लस मात्रा आपल्या देशाने आपल्या भारतातल्या नागरिकांना दिलेल्या आहेत. आणि अठरा महिन्यात जवळपास दोनशे कोटी डोस देऊन झाले होते. काही जागतिक रेकॉर्डसुद्धा आपण केले. एका दिवशी तर सव दोन कोटी एकावन्न लाख लस मात्रा दिल्या आणि नऊ दिवस सलग आपण एक कोटीपेक्षा जास्त लस मात्रा देत होतो. आणि ह्याच्यातलं जास्तीत जास्त लसीकरण म्हणजे सत्त्याण्णव कोटी लस मात्रा या आरोग्य सेविकांमार्फत देण्यात आलेल्या आहेत संपूर्ण देशात. आणि जर ह्या लस मात्रा वेळेवर आपण देऊ शकलो नसतो तर ह्या शोध निबंधात असं एक भाष्य करण्यात आलेलं आहे, असं एक अनुमान नमूद करण्यात आलेलं आहे की भारतात किमान साडेसत्तावीस लाख आणि जास्तीत जास्त म्हणजे कमाल अठ्ठेचाळीस लक्ष ऐंशी हजार लोकांचा मृत्यू ओढवला असता, जो ह्या लसीकरणामुळे टाळता आला. आपण मृत्यूसंख्या ही मर्यादित ठेवू शकलो, ती जास्तीत जास्त कमी करण्याचा आपण कसोशीने प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये आपल्या केंद्र सरकारने, राज्य सरकारने मिळून काम करून नागरिकांना सुरक्षितता प्रदान केली आणि लोकांचे जीव वाचल्यामुळे उत्पन्न वाढीला चालना मिळाली आणि त्यामुळे अर्थचक्रसुद्धा आपलं सुरळीत चालू राहिलं. त्याच्यामध्ये कुठेही खंड पडला नाही, कुठेही ब्रेक लागला नाही. आणि ह्या लसीकरण मोहिमे मोहिमेमुळे आपल्याला देशाचं जवळपास एक लाख एकोणतीस हजार कोटीचं नुकसान टाळता आलं आणि लसीकरणावरील खर्च वजा जाता देशाला एक कोटी नऊ लाख तीनशे पंचवीस कोटी इतक्या मूल्याचा सकारात्मक लाभ झाला. म्हणजे हे सगळे लाभ हे अर्थव्यव रुपये, डॉलर या चलनामध्ये मोजा मोजायचे नसतात. ते मनुष्य तास, त्या मनुष्य तासातून उत्पन्न होणारं उत्पादन, त्याची बाजारातली किंमत आणि ह्या सगळ्यातून मिळणारे रोजगार किंवा त्यांची मजुरी असेल, ह्या सगळ्यांचा अभ्यास करून एक ठराविक रक्कमेचा रकमेची परिगणना करण्यात येते आणि ती रक्कम म्हणजे ही एक लक्ष नऊ हजार तीनशे पंचवीस कोटी इतक्या रकमेचा देशाला लाभ झालेला आहे. आपल्याला जर विदेशातून लस मागवावी लागली असती, म्हणजे मॉडर्ना लस असेल, इतर काही लशी असतील, तर आपल्याला जवळपास तीन लाख कोटी रुपये खर्च करावे लागले असते. जो खर्च आपल्या स्वदेशी लशींच्या माध्यमातून आपल्याला टाळता आला, तो ख तो खर्च वाचवता आला. नियंत्रण, मदत, पॅकेज, लसीकरण ही चतुसूत्री आपण त्या काळात राबवली आणि त्यामुळे कोरोनाला आळा घालणे, अर्थव्यवस्था सुरू ठेवणे, उपजीविका लोकांची चालू ठेवणे, त्यांना रोजीरोटी काय असेल, त्यांना तांदूळ दिला, त्यांना गहू दिला, त्यांना डाळ दिली, त्यांना मीठ दिलं, त्यांना तेल दिलं आणि या माध्यमातून आपण लोकांची उपजीविका चालू ठेवली. विषाणू विरोधात प्रतिकारशक्ती लसीच्या माध्यमातून उभी केली, त्याच्यामुळे समाजाची सामूहिक शक्ती, रोगप्रतिकार शक्ती उभी राहिली आणि अन्न आणि रोजगार देऊन ह्याच लोकसंख्येला आपण जिवंत ठेवलं. तर असं हे सगळं काम आपण या काळात केलं, जे भारतातल्या कुणाही माणसाने असेल, समूहाने असेल, अभ्यासकांनी असेल, शास्त्रज्ञांनी असेल, संशोधकांनी असेल, पत्रकारांनी असेल, लेखकांनी, कवींनी, भाष्यकारांनी, विविध मथळे लिहिणाऱ्या लोकांनी, वृत्तनिवेदक वृत्तनिवेदक किंवा वृत्तसंपादक, संपादक, सहाय्यक संपादक अशा मोठमोठ्या महान हस्तींनी वगैरे, राजकीय नेत्यांनी, पुढाऱ्यांनी, अभ्यासकांनी, राजकीय पक्षांनी नेमलेले त्यांचे जे भूमिका मांडणारे लोक असतात, कुणी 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 काही ह्या विषयी बोललं नाही. विदेशी मासिकामध्ये शोधनिबंध छापून आल्यावर सुद्धा त्याच्यावर चर्चा झाली नाही, म्हणून हा जाणीवपूर्वक हा विषय मी आज घेतला. त्या काळात प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना, गरीब कल्याण रोजगार योजना, चाळीस लक्ष लोकांना रोजगार असेल, ऐंशी लक्ष लोकांना अन्नधान्य असेल आणि या माध्यमातून अर्थव्यवस्था सावरणं असेल, कोट्यावधी रुपये अर्थ मा अर्थमाध्यमातून देशाचे वाचवणे असतील, हे सगळं यावेळेस घडलेलं आहे. जीव उपजीविका वाचल्या, ऊर्जा आणि गतिमानता राखून देशाच्या अर्थव्यवस्थेची प्रगती साधली साधली आणि आज देश जगातील पाचवी अर्थव्यवस्था पार करून चौथ्या आणि तिसरी अर्थव्यवस्था होण्याकडे वेगाने मार्गक्रमण करत आहे. आणि त्यामध्ये देशाचं हे स्वयंपूर्ण असणं, स्वतः ताकदवान असणं, स्वतःच्या क्षमतांवर विश्वास असणं, स्व स्वतःच्या शास्त्रज्ञांना पूर्ण मोकळीक देणं आणि स्वतःचं वैद्यकीय सामर्थ्य विकसित करणं, मग ते ऑक्सिजन निर्मिती असेल, त्याच्यानंतर खाटांची क्षमता, त्याच्यानंतर ते मास्क असतात, त्याच्यानंतर गॅस किट असतं, ते सगळ्यांची व्यवस्था करणं, नवीन रुग्णालयं उभी करणं, त्याच्यानंतर जास्तीत जास्त वैद्यकीय महाविद्यालयांना परवानगी देऊन नवनवीन डॉक्टरांना या प्रवाहात सामील करून घेणं असेल, नवीन नवीन डॉक्टर निर्माण कर्या करण्याची प्रक्रिया सुरू करणं असेल, ग्रामीण भागातील वैद्यकीय जे पायाभूत सेवा सुविधा आहे त्या ते त्यांचं सशक्तीकरण असेल, त्याचं बळकटीकरण असेल, आशा सेविकांचं या कामाला वाहून घेणं, त्यांचं मानधन, त्यांचे उपजीविकेचे प्रश्न सोडवणे असेल, या सगळ्या माध्यमातून केंद्र आणि राज्य शासनाने अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. आणि लाखो जीव आणि उपजीविका आपल्या लसीकरण मोहिमे मोहिमेमुळे आपल्याला त्यावेळेस शक्य झालेले आहे. आणि या संदर्भात नीती आयोगाचे आरोग्य व्यव आरोग्यविषयक जे सदस्य आहेत डॉक्टर विनोद के पाल यांनीसुद्धा वृत्तपत्रात लेख लिहून आपल्याला सगळ्यांना याबाबतची माहिती दिलेली आहे. आणि जाणकारांनी गुगलवर त्यांच्या या माहितीचा जरूर अभ्यास करावा. लॅन्सेटमध्ये छापून आलेला हा शोध निबंधसुद्धा जाणकारांनी जरूर वाचावा, त्याच्यामधले निष्कर्ष नोंदवावेत आणि ते जनतेपुढे मान मांडावेत. आपण ऑफबीट का चालू केला, आपण ऑब्ज ऑफबीटचं आपलं तत्त्व काय आहे की जे माहिती नाही, जे लोकांपर्यंत येऊच दिलं नाही, जे ज्याच्यावर प्रकाश टाकणं गरजेचं आहे, असे ऑफबीट पठडी बाहेरचे पायवाट सोडून बाजूला असणारे विषय आपण या मुख्य प्रवाहात आणतो. म्हणून हा विषय मी जाणीवपूर्वक आपल्या तुमच्या समोर आणलेला आहे की कोरोनाला आपण अत्यंत सामर्थ्याने अत्यंत चांगला लढा देऊन, यशस्वी लढा देऊन आपल्या देशाचं नाव रोशन केलेलं आहे. आणि देश इतर कुठल्याही प्रगत देशांपेक्षा तिळमात्र कमी नाही, तर त्यांच्या बरोबरीने पाऊल टाकून टाकणार आहे. एकशे चाळीस कोटी लोकांचं सामर्थ्य घेऊन जाणार आहे, असं आपण कोरोना काळात जगाला दाखवून दिलेलं आहे. विरोधक असतील, त्यांची संकुचित वृत्ती असेल, ती बाजूला सारून आपल्याला जगाचं हे यश सगळ्यांपुढे मांडायचं आहे. तेव्हा तुम्हीसुद्धा ह्या विषयावर लोकांना सांगा, लोकांना कळवा. कोरोनाशी आपण अत्यंत चांगला मुकाबला करून यशस्वी झालेलो आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला जरूर कळवा. तुमच्या अभिप्रायाची मी वाट पाहतोय आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. या प्रवासात सामील व्हा. आपला व्हिडिओ मित्र सुरेश कोडितकर याला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.